बाळा, तुझी प्रत्येक इच्छा मी पूर्ण करण्यासाठीच येथे आलो आहे. जे लोक तुम्हाला वेडे बनवतील, तुमचा अपमान करतील, तुमच्याशी वाईट वागतील, त्यांना जे करायचं आहे त्यांना ते करू द्या. तुम्ही त्यांच्यासारखे वागू नका. द्वेष भावना मनामध्ये निर्माण करून पापाचे भागीदार तुम्ही होऊ नका, कारण द्वेष तुम्हाला स्वतःला नष्ट करेल याची तुम्ही खात्री घ्या. त्यांचे कर्म देवाला पाहू द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेष भावना निर्माण करून त्यांच्यासारखे बनू नका. मला माहीत आहे बाळा, तुम्ही सध्या खूप तणावपूर्ण दिवस पार पाडत आहात. तुम्ही खूप संकटातून जात आहात. आता तुम्ही माझ्याजवळ धाव घेण्याची गरज आहे. मी तुम्हाला मदत नक्कीच करणार आहे. होय बाळा, माझे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद वल्लभ दिगंबरा टाईप करा. ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. जो अनन्य भावाने भक्तिभावाने माझी पूजा अर्चना करतो, मी स्वतः त्याचे संकट हरण करतो. तुम्हाला घाबरण्याचे कारण नाही. तुमच्या जीवनात समृद्धी, ऐश्वर भरभराटीने येणार आहे. बाळा, ज्यांना स्वतःचं मन नियंत्रित करता येत नाही त्यांच्यासाठी ते काम म्हणजे शत्रूंनी केलेल्या कामासारखं आहे. जे लोक बुद्धीने विचार करायचं सोडून भावनेने वाहत जातात त्यांना कोणीही सहज मूर्ख बनवू शकतं. त्यामुळे तुम्ही बुद्धीने विचार करा, भावनेने नाही. कोणी काहीही बोललं तरी स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असलं तरी तो सम समुद्र आठवू शकत नाही. कोणतीही व्यक्ती त्याला पाहिजे ते बनू शकते जर तो विश्वासाने त्या गोष्टीसाठी प्रयत्न करत असेल तर. आणि मला अशीच प्रयत्नशील भक्ते आवडत असतात बाळा, त्यामुळे तू हार मानू नकोस, प्रयत्न करत राहा. माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही बाळा, फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. जेव्हा कोणी तुमचा हात आणि साथ देणं सोडून देतं त्यावेळी देव तुमचं बोट पकडण्यासाठी कोणाला तरी पाठवतच असतं. वेळेच्या आधी मिळालेल्या वस्तूची किंमत नसते आणि वेळ निघून गेल्यानंतर मिळालेल्या वस्तूला महत्त्व सुद्धा नसतं. त्यामुळे वेळेला सुद्धा तुम्ही वेळ द्या आणि वेळेचे महत्त्व तुम्ही जपा. जिथे तुम्हाला कोणीही इज्जत देत नाही अशा ठिकाणी थांबणं चुकीचं. मग ते कोणाचं मन असो किंवा कोणाचं घर, स्वतःची रिस्पेक्ट तुम्ही स्वतः करा.
सत्य कधीच दावा करत नाही की ते सत्य आहे, पण खोटं नेहमीच दावा करतं की ते सत्य आहे. आपला स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे बाळा, कारण ध्येयाच्या रस्त्यावर आपल्याला चालावं लागतं. त्यामुळे तू स्वतःवरती विश्वास ठेव, हार मानू नकोस, डगमगू नकोस. ज्या गोष्टी करणं आपल्याला शक्यच नाही अशा गोष्टींमध्ये वेळ वाया घालवणं म्हणजे चुकीचं. माणसाला त्याच्या कर्माच्या फळामुळे मिळ-, मिळणारा विजय किंवा पराजय, लाभ किंवा हानी, दुःख किंवा प्रसन्नता या गोष्टींचा विचार करून काळजी केली नाही पाहिजे. तुम्ही कर्म चांगले करत असताल तर त्याचे फळ सुद्धा चांगलेच मिळणार या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवा. कारण वेळ कधीच एकसारखी राहत नाही. अशा लोकांना पण रडावं लागतं जे कारण नसताना दुसऱ्या लोकांना रडवतात, त्रास देतात, हिनवतात. ज्याप्रमाणे पाण्यावर तरंगणाऱ्या जहाजाला वादळ त्याच्या ध्येयापासून दूर घेऊन जातं, त्याचप्रमाणे भौतिक सुखाची अपेक्षा माणसाला चुकीच्या रस्त्यावर घेऊन जाते. जे मी दिलं आहे बाळा ते तुझ्यासाठी सरस आणि उत्तम आहे, त्यामुळे तू अधिक हाव करू नकोस. नको त्या गोष्टीच्या मागे तू पळू नकोस. तुला सर्व काही मी आता प्रदान करणार आहे. माझे देवदूत आता तुझ्या दिशेने येत आहेत. सुखाने आनंदाने भरून आता आशीर्वाद मी तुला देणार आहे बाळा. ना तर हे शरीर तुमचं आहे, ना तुम्ही या शरीराचे मालक आहात. हे शरीर पंचतत्वापासून बनलेलं आहे. आग, वायू, जल, आकाश आणि पृथ्वी. एक दिवस हे शरीर याच पंचतत्वामध्ये विलीन होणार आहे. मग माझं माझं हा गर्व कशासाठी? आत्मा शरीराला तसेच सोडून देतो जसे माणूस जुने कपडे फेकून नवे कपडे धारण करतो. त्यामुळे माझं माझं हा गर्व तुम्ही सोडून द्या. जे काही आहे ते सर्व या देवाची लीला आहे, ब्रह्मांड नायकाची कृपा आहे. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका, भाग्यवंत ठराल. स्वतःला तुम्ही देवाच्या प्रती समर्पित करा, कारण देवच मोठा आधार असतो. जो कोणी या आधाराला ओळखतो तो दुःख, चिंता, भीतीपासून मुक्त होतो, कारण साक्षात त्याचे सर्व दुःख स्वामी माऊली घेत असतात. जशी अंधारामध्ये उजेडाची ज्योत जगमगते, त्याचप्रमाणे सत्याची चमक कधीही फिकी पडत नाही. म्हणूनच माणसाने नेहमी सत्याच्या मार्गावर चालावे आणि तशीच माणसे ब्रह्मांड नायकाला प्रिय असतात.
स्वतःला होणाऱ्या त्रासासाठी जगाला दोष देऊ नका. स्वतःच्या मनाला समजवा, तुमच्या मनाचं परिवर्तन हेच तुमच्या दुःखांचा अंत आहे. आयुष्यामध्ये तुम्ही किती बरोबर आहात आणि किती चुकीचे हे फक्त दोन लोकांनाच माहीत आहे. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरी म्हणजे अंतरात्मा. त्यामुळे लोक तुमच्याविषयी काय बोलतात याची चिंता तुम्ही करू नका. लोकांचं कामच आहे बोलणे, नाव ठेवणे. माणूस ज्या रूपामध्ये देवाची आठवण काढतो, देव त्या रूपामध्येच त्याला दर्शन देत असतो. बाळा, स्वतःला कमजोर कधीही तुम्ही समजू नका. जर तुम्ही पडलात तर उठण्याचा तुम्ही प्रयत्न करा. लढा, पूर्ण निष्ठेने, कर्तव्याने कर्म करा, बाकी सर्व देवावर सोडवा, कारण देव तुम्हाला कधीच निराश करणार नाही. परिवर्तन हाच जगाचा नियम आहे बाळा. एका क्षणात तुम्ही करोडोंचे मालक होता तर दुसऱ्या क्षणात तुमच्याजवळ काहीही नसते. त्यामुळे कर्मावरती तुम्ही भर द्या. संस्कार आणि अहंकारमध्ये फरक आहे. अहंकार दुसऱ्यांना कमी लेखून खुश होतो, तर संस्कार स्वतः कमीपणा घेऊन खुश होतो. त्यामुळे तुम्ही संस्कारी बना. सतत स सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री swami samarth.